maharashtra नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचे शनिवारी सायंकाळी amravati शहरात आगमन झाले. कॅम्प मार्गावरील एका हॉलमध्ये अनेक मनसे पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरे यांचे शाल, मोमेंटो, भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधण्याकरिता राज ठाकरे यांचे आगमन झाले असल्याचे बोलले जात आहे.
आले.
मी amravati शहरातील
amravati लोकेशन amravati.
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचं स्वागत करावं.
कोण विशाल? नाही, नाही आला, नाही आला, नाही आला.
शहरातील सर्व पदाधिकारी पी एस तायडे आणि आपले सर्व सहकारी सन्माननीय साहेबांचं स्वागत करतील. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, maharashtra नवनिर्माण सेनेचा जय भवानी. त्यानंतर ग्रामीण जिल्हाध्यक्ष श्री राज पाटील हे सुद्धा साहेबांचे स्वागत करतील आणि मनोज तायडे हे सुद्धा साहेबांचं स्वागत करून त्यांना भेटवस्तू देतील.
हो तर मागे आहे ना, मीडियावाले लोक आहे ना.
वसंतपूर माता.
मीडियाला नाही का? तर मागं आहे ना, सगळ्यांना काढता आलं पाहिजे. हो, बरोबर, मागं येऊन काढ, सगळ्यांना काढता येईल. पुढे बा पुढे. तुझ्याकडे पण मोबाईल हो दादा, देतो मी तुला. हा.
सर्वांना सूचना, त्यांनी बसून घ्यायचं आहे.
झाडू घ्या.
सर्वांनी खाली व्हायचं, सर्वांनी. जाधव केअर आणि रेमंड मधील सर्व आपले कामगार सेनेचे सहकारी साहेबांचं स्वागत करत आहे.